मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. भाजपा युवा मोर्चाचे शहर उपाध्यक्ष गौरव घोलप यांच्या वतीने महिलांना योग किट, छत्री वाटप व वृक्षारोपण कार्यक्रम. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहर उपाध्यक्ष श्री गौरव घोलप यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 8 मधील महिलांना योग किट, छत्री वाटप व वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गंगापूर गावाजवळील ईडन कॉम्प्लेक्स गार्डन येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत प्रभागामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शहराचे शहराध्यक्ष सुनील केदार, भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, प्रदेश सदस्या सौ रोहिणीताई नायडू, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, पंचवटी मंडल अध्यक्ष राहुल कुलकर्णी, युवा मोर्चाचे अध्यक्ष अमित घुगे, दिगंबर धुमाळ, भाजपा महिला आघाडी सरचिटणीस सौ रश्मी हिरे, माजी नगरसेविका सौ उषाताई बेंडकुळे, संजय राऊत, गणेश मौले, अशोक जाधव, दत्ता पाटील, प्रवीण पाटील, दादा आरोटे, निलेश जोशी, दशरथ लोखंडे, शरद काळे, शरद बेंडकुळे, संदेश पाठक, गौरव बोडके, गौरव घोलप आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शहर अध्यक्ष श्री सुनील केदार व भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे यांच्या हस्ते महिलांना योग किट व छत्री वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास रत्नाकर घोलप, ग्रामपंचायत सदस्य नंदू जोंधळे, सुनील घोलप, उत्तम पाटील, सुनील परदेशी, दीप घोलप, योग शिक्षिका सौ अश्विनी सुभेदार, वैष्णवी चव्हाण, मयूर पाटील, तन्वीर मनियार यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन व आभार भाजपा युवा मोर्चाचे शहर उपाध्यक्ष गौरव घोलप यांनी मानले. अतिशय उत्साहात योग किट वाटप व महिलांना छत्री वाटप कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल शहराध्यक्ष सुनील केदार यांनी गौरव घोलप यांचा सत्कार करून कार्यक्रमाचे विशेष कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चैतन्य ज्येष्ठ नागरिक संघाचे इंगळे काका यांचे सहकार्य लाभले.
घेतलेला आहे. अमित घुगेंनी सांगितलं की या ठिकाणी 90% महिलांची उपस्थिती आहे. त्याचं कारण आहे तसंच आहे. आपल्या ज्या सीमाताई आहेत यांना सर्वाधिक मतानं महाराष्ट्रात निवडून आणण्याचं काम यांनी केलंय, त्याच्यामुळे 90% महिलांची उपस्थिती आहे. आषाढी एकादशीच्या पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
पूर्ण घोलप परिवार आणि विशेषतः आमचे घोलप काका, त्याचबरोबर गौरवदादा घोलप आणि मुकेशदादा घोलप, मी संपूर्ण घोलप परिवाराचं सगळ्यात पहिले इथे अभिनंदन करते. आपण सगळेजण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया.
की एक खूप चांगला उपक्रम आज त्यांनी गंगापूर भागामध्ये घेतला आहे. खरं तर गौरवदादाचा मला 15 दिवसापूर्वीच फोन होता की ताईंचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने आपल्याला गंगापूर गावात एक कार्यक्रम घ्यायचा आहे. परंतु ताईंच्या वाढदिवसाच्या 2 दिवसाआधी खूप कार्यक्रम होते, वाढदिवसाच्या दिवशी पण खूप कार्यक्रम होते, म्हणून मी गौरवदादाला म्हटलं थोडासा उशिरा कार्यक्रम घे, तर त्यांनी अतिशय चांगल्या दिवशी, आषाढीच्या दिवशी, आषाढी एकादशीच्या दिवशीचं औचित्य साधून त्यांनी आज हा कार्यक्रमाचं महिलांचं नियोजन केलेलं आहे.
भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर उपाध्यक्ष गौरव घोलप आणि या भागातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं आज या ठिकाणी वृक्षारोपण, महिलांना योग किटचं वाटप आणि ज्येष्ठांना छत्री वाटपचा कार्यक्रम होतोय. कालपासनं सकाळपासनं पाऊस सुरू आहे, आज पण पाऊस दिवसभर सुरू आहे, पण एवढ्या पावसामध्ये सुद्धा तुम्ही एवढ्या चांगल्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो.
वाटप आणि योगा किटचे वाटप आमचे युवा मोर्चाचे उपाध्यक्ष गौरव घोलप यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. मला म्हणजे सगळ्या असं म्हणतात की पुरुषांना छत्री नाही का, तर स्पेसिफिक लिहिलं आहे की महिलांसाठी छत्री वाटप असं लिहिलं आहे की नाही, त्यामुळे महिलांना सगळ्या छत्र्या मिळणार आहेत. मला असं वाटतं की आज योगा किटचे वाटप हा वेगळा उपक्रम गौरवदादा तू घेतला आहे आज. म्हणजे खूप ठिकाणी छत्री वाटप असतं, बऱ्याच गोष्टी वाटप होतं, पण योगाच्या किटचं वाटप अतिशय स्तुत्य आहे. प्रत्येकाने योगा केला पाहिजे आयुष्यामध्ये. योग करा योग आणि हा निरोग असा जो मंत्र आहे तो मंत्र सगळ्यांनीच आता ज्या ज्या महिलांना योगा किट मिळालं नाहीये पुढच्या वेळेस त्यांना योगा किट नक्की मिळेल, कारण की त्या योगा ग्रुपला जॉईन होतील हळूहळू सगळ्याजणी ज्या इथे
आदरणीय महेश भाऊ हिरे हे उपस्थित झाले, त्यांचाही सत्कार या ठिकाणी या परिसरातील कार्यकर्ते गौरव दादा घोलप यांनी करावा असं मी विनंती करतो.
आमचे युवा मोर्चाचे सहकारी सन्माननीय गौरवदादा घोलप यांनी आज त्यांच्या कार्याच्या माध्यमातून करत आहात. इतक्यातच आमचे मार्गदर्शक अमितजी घुगे सांगून गेले की कोणाचा राहू काळ घालवण्यासाठी हे छत्री वाटपाचा कार्यक्रम असतो. आमच्या गौरवदादाच्या मनात तसं काहीच नाही आहे. एक चांगला कार्यक्रम लोकांना त्याचा छत्री देऊन सगळ्यांचं संरक्षण करण्यासाठी गौरवदादा आमचे आज छत्री वाटप करत आहात. मी आमच्या पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई हिरे आज या काही कारणास्तव इथे उपस्थित नाही झाला, त्यांच्या वतीने पण मी गौरवदादांना शुभेच्छा देतो की त्यांनी अतिशय सुंदर कार्यक्रम करत आहात आणि असे लोकोपयोगी कार्यक्रम ते नेहमी करत राहू. मी सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
आपल्यामध्ये उपस्थित आमचे ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक महेशभाऊ हिरे, तसेच आमच्या प्रदेश कार्यकारिणीच्या सदस्या रोहिणीताई नायडू, आमचे सातपूर मंडल अध्यक्ष नारायण बापू जाधव, तसेच आमच्या धडाडीच्या आमदार ताईंनंतर आम्ही जर कोणाकडे बघत असेल आशेने तर त्या आमच्या सगळ्यांच्या लाडक्या रश्मीताई आणि त्यानंतर आपल्या सर्वांच्या लाडक्या माजी नगरसेविका उषाताई बेंडकुळे, या ठिकाणी शरद भाऊ काळे, इंगळे काका असतील, आमचे वडील रत्नाकर घोलप, गणेश भाऊ मौले, माझे सहकारी प्रवीणदादा पाटील, सुनील भाऊ परदेशी, दशरथ अण्णा लोखंडे, अशोक भाऊ जाधव, माणिक गायकर साहेब, निलेश भाऊ जोशी आणि इतर सर्व मित्रपरिवार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज जे माझ्या एका शब्दावर आज ज्या सगळ्या महिला भगिनी उपस्थित राहिल्या त्या सर्वांचं मी या ठिकाणी माझ्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि माझ्या घोलप परिवाराच्या वतीने मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि आज या ठिकाणी ताई मला सांगावंसं वाटतंय की हा कार्यक्रम इथं का घेतला, मला गावातही घेता आला असता, गावात पण हॉल होता, पण बऱ्याच दिवसांपासून इथल्या महिलांची खूप दिवसापासून माझ्याकडे मागणी होती की ह्या एरियात कोणीच लक्ष देत नाही, कुठलाही लोकप्रतिनिधी या ठिकाणी येत नाही. मग ही गोष्ट लक्षात घेऊन काकांनी पण खूप दिवसापासून पाठपुरावा केला की तुम्ही सगळे BJP सत्तेत आहात, तुमच्यामधूनच ही कामं होत आहे, तर तुम्ही जर लक्ष घातले तर आमची कामे पटापट होतील. तर ह्या गोष्टीचा मी हे पुढचा आखाडा घेऊन मी ताईंना सांगितलं की ताई असा असा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे, तर ताईंनी पण सांगितले की आपण घेऊया. आता हा कार्यक्रम घेण्यामागं माझं कुठलंही राजकीय फायदा मिळावा किंवा तिकीट मिळावा किंवा मला काहीतरी भविष्यात इलेक्शन आहे या दृष्टीने मी कुठलाही ह्या कार्यक्रम आखलेला नाही. फक्त भाऊ भविष्यात आमच्या माय भगिनींच्या साठी जे जे काय आवश्यक असेल ते ते तुम्ही ताईंच्या माध्यमातून पुरवा, एवढीच माझी छोटीशी अपेक्षा आज या ठिकाणी मी व्यक्त करतोय. आणि या ठिकाणी दुसरी गोष्ट सांगायची अशी की आजची एकादशी ह्या गोष्टी सांगितल्या नाही पाहिजेत. मगाशी अमित भाऊंनी सांगितलं की राहू काळ वगैरे ते तर काय आम्ही मानत नाही. आता माझं मटणाचं दुकान आहे भाऊ, काय ते काय सांगायची गरज नाही, आम्ही या गोष्टी मानत नाही. पण या ठिकाणी एकादशीनी माझी आजी जी होती मंजुळाबाई पुंडलिक घोलप, हिचा दरवर्षी आजींना माहिती आहे, आजींची मैत्रीण, हिचा दर एकादशीला कायम पायंडा पडलेला होता की गोरगरिबाला काही ना काही एकादशीच्या माध्यमातून आपण कामं केले पाहिजे. तोच पायंडा आम्ही घोलप परिवाराने पुढं कंटिन्यू केला आणि आजचा हा कार्यक्रम घेतला. बाकी यापुढे इलेक्शन असलो पक्षाचं काही जबाबदारी आपण जी जी पण जबाबदारी द्याल ती मी पूर्ण तन मन धनाने पूर्ण करेल आणि पक्ष ज्यालाही उमेदवारी देईल त्याच्या मागं अख्खा आमचं गाव या ठिकाणी उभं राहील आणि चारही सीटं भारतीय जनता पार्टीच्या आम्ही निवडून आणू अशी मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपण सगळेजण, सगळ्यात महत्त्वाचं महिला एवढ्या प्रमाणात आल्या त्या सगळ्या माता भगिनींचं मी या ठिकाणी वंदन करतो आणि पुन्हा एकदा आपण या ठिकाणी जमला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. आणि यापुढे आता भाऊ जसं कार्यक्रम होईल त्या पद्धतीने रूपरेषा करू. आभार प्रदर्शन झालं.
वतीने आणि भाजपा युवा मोर्चाच्या वतीने आपण एक अभिनंदनाचा ठराव पास करू आणि नरेंद्रजींना पाठवून देऊ. आपली सगळ्यांची संमती आहे?
टाळ्या वाजून त्याचं या प्रस्तावाचं स्वागत करूया.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.